पुन्हा पावसाचा जोर वाढला तर काही महामार्ग बंद होण्याची शक्यता असल्यानं नागरिकांनी सतर्कता बाळगावी असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलंय.
कव्हे बंधारा, सीना कोळेगाव, चांदणी आणि खासापुरी प्रकल्पाच्या कार्यक्षेत्रात पावसानं पुन्हा हजेरी लावल्यानं इथून रविवारी मध्यरात्री सीना नदीत सोडण्यात येणाऱ्या पाण्याच्या विसर्गात वाढ करण्यात येणार आहे. साधारणतः एक लाख ऐंशी हजार क्युसेकचा विसर्ग वाढू शकतो. त्यामुळं माढा, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अप्पर मंद्रुप, मोहोळ आदी तालुक्यातील गावांना पुन्हा पुराचा फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. इतकंच काय, तर पुन्हा पावसाचा जोर वाढला तर काही महामार्गही बंद होण्याची शक्यता आहे. त्यामुळं नागरिकांनी सतर्कता बाळगावी असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी रविवारी पत्रकार परिषदेत केलं. माढा तालुक्यातील रिधोरे, तांदुळवाडी, उंदरगाव, राहुलनगर या गावांमध्ये पाणी शिरण्याची शक्यता आहे. जिल्हा आपत्ती विभाग आणि एन डी आर एफची टीम सज्ज असून पूरग्रस्त ग्रामस्थांनी जवळच्या निवारा केंद्रात स्थलांतरित होण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. गेल्या आठवड्यात आलेल्या महापुराचा जवळपास साडेतीन लाख हेक्टर क्षेत्राला फटका बसला असून आता पुन्हा पूर आल्यास शेतीचं प्रचंड नुकसान होण्याची भीती आहे. दरम्यान महापुरानं बाधित झालेल्या नागरिकांना जीवनावश्यक वस्तू पुरवण्याचं काम सध्या जिल्हा प्रशासनाकडून आणि काही सामाजिक संस्थांकडून युद्धपातळीवर सुरू आहे. बाधित झालेल्या नागरिकांना जेवण आणि अन्य सोयीसुविधा पुरवण्याला प्रशासनाचं प्राधान्य असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. आर्मी आणि एन डी आर एफच्या टीमनं दारफळ तसंच सुलतानपूर गावात अतिशय शौर्याची कामगिरी पार पाडली आहे. या महापुरातून लोकांना काढण्यासाठी बोटी, एअरलिफ्टचा मोठा फायदा झाला. या काळात जवळपास चार हजार पाचशे एक्कावन्न जणांना महापुराच्या धोक्यातून बाहेर काढण्यात आलं. महापुराचं पाणी कमी झाल्यानं हळूहळू जनजीवन पूर्वपदावर येऊ लागलं असून आता या नागरिकांना जीवन जगण्यासाठी अन्न, पाणी आणि निवाऱ्याची मोठी गरज आहे. यामुळं बचाव कार्य संपून प्रशासन आता बाधित नागरिकांना अन्न, पाणी आणि आरोग्य सुविधा पुरवण्याच्या कामाला लागला आहे. ज्या भागात पुराचं पाणी शिरलं होतं अशा ठिकाणच्या सर्व लोकांना आवाहन करून त्यांचं स्थलांतर करण्यात आलं आहे. सध्या जिल्ह्यात एकशे वीस निवारा शेड असून त्यामध्ये अक्कलकोट पस्तीस, उत्तर सोलापूर तालुक्यातील दोन हजार आठशे एकोणसाठ, करमाळा पाचशे साठ, दक्षिण सोलापूर दोनशे त्रेचाळीस, माढा पाच हजार चारशे बासष्ट आणि मोहोळ तीन हजार आठशे अशा एकूण बारा हजार नऊशे एकोणसाठ नागरिकांना स्थलांतरित करून त्यांना निवारा केंद्रांवर सर्व सोयीसुविधा दिल्या जात आहेत असंही जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं.
पूरग्रस्त भागातील पशुधनासाठी चारा टंचाई जाणवू लागली असून त्यांच्यासाठी आठशे ते एक हजार मेट्रिक टन चारा खरेदी करण्यात येणार आहे. सध्या माढा, करमाळा, उत्तर सोलापूर आणि मोहोळ तालुक्यातील जनावरांना सत्तर टन चारा वाटप करण्यात येत आहे. सद्यस्थितीत नव्वद टनापर्यंत चारा वाटप करू शकतो आणि यानंतर मागणीप्रमाणे प्रतिदिन शंभर टन चारा देण्याचं नियोजन प्रशासनानं केलं आहे. अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसान झालेल्या घरांचे पंचनामे पूर्ण झाले असून घरांची पडझड आणि घरातील साहित्याच्या नुकसानीपोटी नागरिकांना बुधवारपर्यंत तात्काळ मदत म्हणून दहा हजार रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा होतील. त्यानंतर शेतीच्या नुकसानीचे पंचनामे केले जातील. शेतातील माती, पाणी उपसा करणारे संच आणि इतर साहित्य वाहून गेलं असल्यास त्याचीही मदत दिली जाणार असल्याचं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी स्पष्ट केलं.
बंधारेवर माढा तालुक्यामध्ये एक लाख पंचवीस हजारचा विसर्ग आहे, ते हळूहळू वाढून एक लाख पंचेचाळीस हजार पर्यंत जाणार रात्री बारा वाजेपर्यंत. तसेच मोहोळमध्ये आता एक लाख ऐंशी हजार पर्यंत विसर्ग वाढणार. कोरसेगावमध्ये उद्या रात्रीपर्यंत आठ नऊ वाजेपर्यंत एक लाख ऐंशी हजार विसर्ग होणार. पुन्हा एक वेळी पाणी लोकांच्या घरीमध्ये जाण्याची, गावठाणमध्ये जाण्याची शक्यता आहे. त्याप्रमाणे माझी विनंती असेल की सगळ्यांनी काळजी घ्यावी. जे मोठे मोठे प्रश्न होते ते आता हळूहळू मार्गी लावणे सुरू झालेले आहेत. चारा जे आहे ते काल आम्ही वीस टन दिला होता, आज सत्तर टनच्या वाटप सुरू आहे. उद्या शंभर टन आणि त्यानंतर शंभर एकशे वीस टनच्या वाटप होईल. तर चाऱ्याचे जे प्रश्न आहे ते एक दोन दिवसात सुटेल. तसेच शेल्टर होममध्ये आता तेराशे अठ्ठावन्न तेरा हजार आठशे अठ्ठावन्न लोक आहेत, त्यांना खा जेवण, दोन वेळेच्या जेवण, ड्रिंकिंग वॉटर, टॉयलेट टॉयलेट सगळ्याची आम्ही पुरवठा आता केलेले आहे. बरेच जे मोठे मोठे उद्योगपती आहेत, सहकारी बँक्सचे चेअरमॅन आहेत, साखर कारखान्याचे जे मालक आहेत, त्यांच्यासोबत आम्ही पतसंस्था आहेत त्यांच्यासोबत आमची बैठक झालेली आहे. सगळे लोक खूप जास्त मदत आम्हाला करत आहेत. प्रत्येक माणूसनी स्वतः मनावर घेऊन ते लोक मदत करत आहेत. अक्षयपत्र म्हणून एक मोठी संस्था आहे, ते माढामध्ये उद्यापासून पाच हजार लोकांना मोफतमध्ये जेवण देणार आहे, दोन वेळी लंच आणि डिनर, आणि राशन किट पण ते तयार करणार आहे. त्यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे. आमचा प्रयत्न आहे की एक दोन दिवसात सिटीमध्ये पण मोहोळ, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर आणि उत्तर सोलापूरसाठी एक किचन सुरू त्यांच्यामार्फत झालं पाहिजे. सफाईचे अभियान आता उद्या परवापासून सीओ जिल्हा परिषद साहेब सुरू करणार आहेत. नाम फाउंडेशननी यामध्ये खूप मदत केली आहे. जेसीबी, ट्रॅक्टर सगळी यंत्रणा त्यांनी दिलेली आहे. आरोग्याचे मेडिकल कॅम्प्स पण आता उद्यापासून सुरू होतील सीओ साहेबांच्या मार्फत. वॉटर टँकर सगळे ठिकाणी पोहोचले आहेत. जे घरात पंचनामे जे घरात पाणी शिरला होता त्याचे पंचनामे आज रात्रीपर्यंत आमच्या संपेल. दोन ते तीन दिवसात त्यांच्या अकाउंटमध्ये शासनमार्फत दहा हजार रुपये जातील. त्यानंतर आम्ही शेतीचे पंचनामे पण ताबडतोब सुरू करणार. ज्या ठिकाणी परिस्थिती सामान्य झालेली आहे त्या ठिकाणी उद्यापासून आम्ही शेतीचे पंचनामे सुरू करणार. शेतीमध्ये शेतकऱ्यांचे जे साहित्य वाहून गेले आहे, मोटरी इत्यादी, त्याचे पण आम्ही पंचनामा घेणार. जे मिट्टी वाहून गेली आहे त्याचे पण आम्ही पंचनामा करून घेणार. तांदूळ आणि गहू दहा किलो मोफत पीडीएस मार्फत आमच्या वाटप सुरू झालेलं आहे. सोलापूरचे सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे की जिल्हाधिकारी म्हणून, जिल्हा प्रशासनच्या प्रमुख म्हणून मी, जिल्हा प्रश-, जिल्हा प्रशासन, जिल्हा परिषद, पोलीस प्रशासन आम्ही रात्र दिवस मेहनत करत आहोत. आम्ही फील्डवर आहोत, आम्ही काम करत आहोत. सर्वांना माझी विनंती आहे की आपल्याकडून जेही शक्य असेल, ते राशन किट असो, चादर असो, जेही शक्य असेल ते आपण कृपया लोकांना जे पूरग्रस्त आहेत त्यांची मदत करावी. आम्ही सगळे जर आपण एक वेळी प्रयत्न केला, मिळून आम्ही प्रयत्न केला तर नक्की आमच्या जिल्ह्यावर जे मोठा संकट आलेलं आहे त्याच्याशी आम्ही लढूया आणि जिंकूया.